नाहीतर आपण पण जास्त घाई करायची नाही, हवेत नुसत्या उड्या मारायच्या नाही.
हां.
आपल्या
वरदान अ, गेल्या वर्षीपासून म्हणजे मैदानामध्ये दिसत नव्हतं, नक्की काय झालं होतं वरदानला?
ते पराभव होणे पण गरजेचं असतं. कोणी जर जास्त उड्या मारत असेल ना, तो पराभव त्याची जागा त्याला दाखवून देतो की आपण कुठे होतो आणि कुठे आहे.
मुंबईमध्ये होत असताना जायचं त्या मैदानामध्ये गुलाल घ्यायचा आणि घाटावरती आपण पण त्या अपेक्षेने पाठवला होता आणि कुठेतरी आपल्याला गुलालापासून लांब राहत होता त्या.
बावऱ्या गेला खूप दुःख वाटलं, कारण की बावऱ्या आता या या सीझनला बावऱ्याने गाजवून ठेवला असं सगळं.
हम्म.
बोलून नाही तर तो काय करून दाखवेल तेच. नमस्कार.
दादा, खूप दिवसानंतर आज वरदान मुंबईला आला आणि त्याला बघता तर कसं वाटतं?
वरदानला बघून आता आम्ही तर सध्या गोट्यामध्ये पण आम्ही येत नव्हतो जास्त. जेव्हापासून वरदान आलो आहे असं वाटतं आम्ही इथे आराम करायला पण इथेच येतो.
हां का. तर दादा, आता र- वरदान गेल्या वर्षीपासून म्हणजे मैदानामध्ये दिसत नव्हतं, नक्की काय झालं होतं वरदानला?
वरदान गेल्या वर्षी आठ शेवटी शेवटी जरा बैल आजारपणात होता, त्याच्यामुळे जास्त बाहेर काढला नव्हता. पण त्याचे प्रॉब्लेम असल्यामुळे आपण पण जास्त घाई करून जमणार नाही, कारण की तेव्हा तो आदत होता, म्हणून कमी पळवणं आपल्याला योग्य वाटलं तेव्हा, म्हणून जास्त बाहेर काढणार, शेवटच्या अड्ड्यांना बाहेर नाही काढला.
हम्म. तर किती महिन्याचा गॅप बसला असेल वरदानला आरामात?
वरदानला आता घाटावर पण आता पाठवलेलं तेव्हा जास्त नाही पळवला, एक पाच सहा मैदान आणि फेरे चालू होते कंटिन्यू. आणि आता एक महिना हा बैल आरामावरच आहे.
दादा, जर मागे सांगायचं गेलं तर वरदान मुंबईमध्ये होत असताना जायचं त्या मैदानामध्ये गुलाल घ्यायचा आणि घाटावरती आपण पण त्या अपेक्षेने पाठवला होता आणि कुठेतरी आपल्याला गुलालापासून लांब राहत होता, त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला असं वाटत होतं की वरदान घाटावर गेल्यावर पूर्णपणे कव्हर होईल लवकरात लवकर, पण बराचसा वेळ गेला, कारण की त्याचे प्रॉब्लेम होते जरा पायाचा.
हम्म.
<clears throat> तर बैल कव्हर होताना जर वेळ गेला, मग घाटावर त्याला आम्ही जास्त नाही पळवलं, पण आम्हाला कुठे असं नाराजगी वाटत नाही. बैल घाटावर आम्ही कमी पळवला, पण मुंबईमध्ये परत तो मागच्या वर्षीसारखं करून दाखवेल.
अ, दादा, आता वरदान आले तर फिटनेसबद्दल बघून तो वाटतो वरदान आता नव्वद टक्के तरी रिकवर झाले.
आम्हाला बैल तर पूर्णपणे कव्हर आहे, पण जोपर्यंत आपण मैदानात काढत नाही, त्याचा पळ बघत नाही, तोपर्यंत आपण फक्त बोलून नाही तर तो काय करून दाखवेल तेच.
हां. अ, दादा, अ, गेल्या वर्षीसारखं या वर्षी स्पीड लावेल का वरदान?
आम्हाला तर त्याच्याकडून त्या गेल्या वर्षीपेक्षा जास्त अपेक्षा आहेत आणि तो नक्कीच करून दाखवेल.
हम्म.
बघूया आता जेव्हा आपण फेऱ्याला काढू, आपल्याला पळ दिसल्यावरती समजूनच जाईल.
दादा, आपल्या दावणीला अजून एक नंदी आलं आहे माणिक, त्याबद्दल काय सांगाल?
तो आमचा जुनाच आहे, म्हणजे त्याला आम्ही सहा महिन्याचा असतानाच घेतलेला आहे आणि लहानपणापासून तो फक्त आम्ही कसं जास्त त्याला सोशल मीडियावरती वगैरे त्याच्या पोस्ट वगैरे टाकत नाही, पण तो आमचा जुना आहे आणि आम्हाला त्याच्याकडून पण खूप अपेक्षा आहेत आणि आम्ही घरची गाडी पळवलेली आहे घाटावरती दोन वेळा आणि चांगली पळालेली आहे.
हां. हां. अ, दादा, आपण सांगायचं तर पन्नास पन्नास दावणीचे यावर्षी दोन हिरे गेले, एक माणिक आणि दुसरा म्हणजे बावऱ्या. अ, त्या दोघं
पन्नास पन्नास धावणीचे तसं तीन हिरे गेले आहे आणि तिन्ही पण खूप अनमोल होते. आणि समजा जे दोन नंद्या, जो खर्शीचा नंद्या म्हणून बैल नंदी फेमस होता, तो पण आपल्याच दावणीचा, आपल्याच गोट्याचा आणि मोठा मानक्या पण आपल्याच दावणीचा.
हां. हं.
आणि बावऱ्या बावऱ्याचा तर काळ आला नव्हता, पण आपण वेळेपुढे काहीच करू शकत नाही.
हं.
बावऱ्या गेला खूप दुःख वाटलं, कारण की बावऱ्या आत्ता या या सीझनला बावऱ्याने गाजवून ठेवला असं सगळं.
हं.
आणि त्याचं वय नसताना त्याने कमी वयात त्याने खूप नाव केलेलं. त्याने आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा होती की तो आमचं नाव, सोनारपाड्याचं नाव पुढे चालू ठेवेल, पण का त्याचा असा घात झाल्यामुळे आम्ही पण काय करू शकत नाही.
हां. अ, खूप स्पीड लावायचा दादा बावऱ्या.
बावऱ्या नक्कीच खूप स्पीड लावायचा आणि स्वतःचा जीव तोडून पळायचा आणि फक्त तो सोनारपाड्याचं नाव पुढे करण्यासाठी पळायचा. आम्हाला त्याच्याकडून म्हणजे बावरे आम्ही बोलायचो की पुढे पुढच्या आता जरी वयाने कमी आहे पण पुढच्या सीझनला बैल नावच करून दाखवेल. बावऱ्याला नक्कीच खूप मिस करतो आणि जे आपले दोन नंदी मानक्या आणि नंद्या गेले त्यांना पण खूप मिस करतो, कारण की त्यांनी भले ते आता या दोन तीन दोन तीन वर्षात आपल्याला दिसले नाही अड्ड्यामध्ये किंवा आपण काढले नाही वय झाल्यामुळे, तर पण त्यांनी जो काळ गाजवायचा होता तसं बोललं तर आपण आता हे नंदी पळतात ते आता नाव करतात, पण त्यांनी त्यांनी सुरुवात केलेली तर आपण त्यांना विसरून जमणार नाही.
हां. हं. दादा, आताचा शेड्यूल कसा असेल अ, वरदानचा?
वरदानचा शेड्यूल आता बाहेर काढायचा आहे दोन तीन दिवसामध्ये फेऱ्यासाठी आणि त्याचा फळ बघून आपल्या आपण नाव सोडायचं, नाही तर मग नाव कोणावर फिरवायचं जर आपल्याला पल योग्य वाटला तर, नाहीतर आपण पण जास्त घाई करायची नाही, हवेत नुसत्या उड्या मारायच्या नाही, आपल्या नंदीच्या पळानुसारच आपण राहायचं.
हां. हां. हं. हां. दादा, डॉक्टरनी काय सजेस्ट केलं तुम्हाला नक्की?
डॉक्टरना आपल्याला एक दीड महिन्यासाठी आराम करायला सांगितलेला बैलाला, तर आपण ठरवलेलं की डॉक्टरांची पण आपण कुठेतरी त्यांना पण कुठे अनुभव असतो त्यांच्या गोष्टींचा, आपण बोलू आपल्याला जरी तो कवर आता बैल उड्या मारतो आपल्याला वाटतं की बैल पूर्णपणे फ्रेश आहे, पण बैलाला कोणत्या आरामामुळे काय कोणत्या गोष्टी आपल्याला कळत नसतील तर डॉक्टरांना ते समजतं, म्हणून डॉक्टरांचं पण कुठेतरी आपण बोलवतो कशासाठी, त्यांचं आपल्याला त्यांचं मत घेण्यासाठी आणि त्यांच्या अनुभवाप्रमाणे आपण त्यांचं ऐकणं गरजेचं आहे.
हां. हं. हां. हां.
जर आपल्याला आपलंच करायचं आहे तर मग त्यांना बोलवतो का?
अ,
जे काय आम्ही आहेत ना त्याच्यामुळेच आहेत आणि खूप लोकांचं प्रेम आहे, त्याच्यावरती विश्वास आहे.
हं.
अजूनही आम्हाला खूप फोन येतात, दादा वरदान कधी काढणार बाहेर, कधी येणार. नक्की सगळ्यांच्या अपेक्षा इच्छा पूर्ण होणार, फक्त त्या संयमाने आपण करूया, कोणतीही घाई न करता.
हां. संयम. दादा, दोन शब्द काय सांगा तुम्ही वरदानबद्दल?
वरदानबद्दल बोलू, आम्ही त्याला घाटावर पण गेलेलो ना, मी त्याला म्हणजे आता हे जास्त कोणी घेत जात नव्हते, पण मी त्याला नक्कीच महिन्याने जसं पण मला जमेल तसं मी एकटा जाऊन यायचो, म्हणजे आपला फिरायच्या उद्देशाने किंवा शर्यतीच्या, पण त्याला बघायला जायचो मी.
हां. हं.
अ,
आणि त्याला बघू तेव्हा भले मग ते दहा मिनटं पंधरा मिनटं पण असू दे, पण त्याला बघू तेव्हा बरं वाटायचं.
दादा, आता आपण इतक्या महिन्यानंतर पळवणार तर पब्लिकला तशीच गती लावणार की थोडंसं काही फरक वाटवणार?
त्याला आपण पब्लिकलाच पळवणार. किती त्याने आपल्याला कोणता प्रॉब्लेम आले त्याला आपण पब्लिकलाच पळवणार, आतून टाकायचं नाही.
हां.
आतून म्हणजे एखाद्या वेळी आड अडीअडचण आली किंवा बाहेरचा बैल आपल्याला चांगला भेटला तर आपण पळू, पण आपण त्याचा मेन पब्लिकचा आपण बोलतो भिताड, पण तो त्याला आपण पब्लिकलाच पळवू.
हां. अ, कारण की डाव्या खांदी खूप अ, जास्त गती लावतो पब्लिकनी.
डाव्या खांदी बैलं पण नाही आहेत आणि पब्लिकची सध्या बैलं भेटत नाही.
हां.
आतली बैलं कोणीही घेतो आणि आपल्याला पैऱ्याला देतो, पण बाहेरची बैलं कोणी कोणाला देत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला पब्लिकने पळवू.
अ, आता
आपल्या दावणीला सध्या तरी आठ नऊ नंदी आहेत आणि आता सध्या आपल्या इथे गोट मुंबईमध्ये चारच आहेत, बाकीचे घाटावर आहेत.
हां. हं. मग ते घाटावरनं कधी आणणार इकडे?
घाटावरून आता ते छोटे छोटे दोन नंदी आहेत आणि दोन आहेत पळण्याच्या हिशोबाने, ते आणू आपण लवकरच.
हां.
आणि आता स आपली खरेदी झाली लक्ष्मी आपले गोमाता, त्यांना बा लवकरच आणू.
हां. हां.
आणि वा त्या छो छोटासा बछडा आहे आणि त्याला पण घेऊन येऊ आपण त्या गाईसोबत.
हां. अ, दादा, वरदानचे तुम्हाला आठवणारे क्षण म्हणजे जे गुलाल घेतलेले ते तुमच्या अजून पण लक्षात आहे, त्याबद्दल सांगा थोडं.
वरदानचे आठवणारे सग प्रत्येक क्षण आठवणारच होता, कारण की आम्ही सगळ्या गाड्या चांगल्याच केल्या आणि त्याने कोणत्याही गाड्यांमध्ये आम्हाला नाराज केलं नाही.
हां.
आणि मी आवर्जून उल्लेख करेल की मुंबई केसरी आणि मागे पण बऱ्याच मोठ्या गाड्या झाल्या, नंदीची नावं नाही घेणे योग्य नाही, सगळे झाले.
हां. हां.
आम्ही खूप जल्लोष वगैरे केला, पण आम्ही जल्लोष आमच्या मर्यादेप्रमाणे करतो, शिवी गाळी कोणाला करत नाही.
हां.
आपल्या आपल्या गुलाला उधळून आपला जो संस्कृती आपली मैत्रीपूर्ण, आपण आपल्या कपडे काढा, कोणाला शिव्या द्या किंवा हरवले त्याला उचकवा चिडवा, हे आपल्याला जमत नाही.
मैत्रीपूर्वक. हां. हं.
आपण जल्लोष आपल्या आपल्याप्रमाणे करतो आणि आपण पहिले पहिलेपासून असंच खेळलेलो.
हां.
आपण काय नवीन खेळामध्ये आलो आहे आणि चांगलं वाटतं असंच मैत्रीपूर्ण खेळलो तर आपला नाद टिकून राहील. आणि नाद टिकवायचा असेल तर आपण आपण स्वतः आणि दुसऱ्यांनी एकच गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की वाद टिकवा नाद टिकवायचा असेल तर वाद मिटवणे गरजेचे आहेत.
हं.
बस एवढंच वाटतं.
अ, दादा, पराभव काय शिकवतो तुम्हाला?
पराभव खूप काही शिकवतो, कारण की पराभव होणे पण गरजेचं असतं. कोणी जर जास्त उड्या मारत असेल ना, तो पराभव त्याची जागा त्याला दाखवून देतो की आपण कुठे होतो आणि कुठे आहे.
हं. हां.
पराभवाने माणूस शिकतो आपल्याला कुठे, आणि पराभवाने कोणी खचून नाही जायचा, संयम ठेवायचा, आपला नंदीवर विश्वास ठेवायचा फक्त, तो योग्य ते करून दाखवेल वेळ आल्यावर.
हां. दादा, आता वरदान म्हणजे आपण बोलू ब- आराम होता किंवा कमी पल होता, पण त्यावेळेला पहिल्यांदा अडचणी यायचे का?
पैऱ्यांना तर पैऱ्यांबद्दल बोलू तेवढं कमी आहे. आपल्याला पैऱ्यांसाठी खूप फोन यायचे, पण कसं नियोजन हे आपल्या डोक्याने केलं पाहिजे.
हां.
आपला आपल्याला एक नंबरचा बैल पाहिजे हे गरजेचं नाही.
हां.
बैल दुसऱ्यांची पळतात, आपली पळतात, पण आपल्या बैलामध्ये कोणता बैल पळेल हे बघणे योग्य आहे.
हं.
आपला बैल कसा पळतो, फाटी शॉर्ट फाटीला पळतो, लांब फाटीला पळतो, कसं ते नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्या हिशोबाने प्रत्येकाने तसेच पैरे करावे.
अ, दादा तुम्ही नियोजन अ, किती जण मिळून करता?
नियोजन आमचे सगळे पन्नास पन्नास ग्रुप आणि म्हणजे ग्रुप खूप मोठा आहे.
हां.
तुर्भ्याची पोरं आहेत, गंधारीचे आहेत, बरेच असे कर्जत, भिवंडी सगळीकडचे पोरं आहेत आणि चांगलं वाटतं सगळे मिळून नियोजन केलेलं कधी पण चांगलं एक.
हां.
आणि लहानातल्या लहानापासून पासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे सल्ले घेणं गरजेचं आहे या क्षेत्रात.
अ,
मी पण या क्षेत्रात कोणीही करू नये.
तर दादा ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank.